रचनाच्या उद्घाटन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार आपले शासकीय स्वर्गीय श्री शिवरे टोपे साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. दर्शनाला महाराजसाहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बदलत्या काळाची गरज लक्षात घेऊन साताऱ्यातील बांधकाम व्यावसायिकांनी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाची शाखा साताऱ्यात तीन दशकापूर्वी म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी सुरू केली. आज रोजी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात बिल्डर्स असोसिएशनचे सातारा सेंटर चौतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. सुरुवातीस बांधकाम व्यावसायिकांच्या अडचणी सोडवणे, सभासदांना बांधकामविषयी नवीन तंत्रज्ञान, नव्या संकल्पना आणि नवीन पद्धती याविषयी माहिती देणे, यासाठी चर्चासत्रे, कार्यशाळेचे आयोजन करणे असा कार्यक्रम होता. जसजसे दिवस जाऊ लागले तसे बांधकाम व्यवसायाव्यतिरिक्त सामाजिक जाणीवेच्या भावनेतून विविध उपक्रम राबवण्यात आले. पहिल्यांदा केवळ हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या सभासदांनी सुरू केलेली बिल्डर्स असोसिएशनची सातारा शाखा आज भारतातील सर्वात जास्त मेंबर असलेली प्रमुख शाखांपैकी एक आहे. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या सातारा शाखेची वाटचाल सुवर्णाक्षराने लिहावी अशीच आहे. बांधकाम क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री याची माहिती आपल्या सदस्यांना व्हावी आणि जगाच्या बरोबरीने राहता यावे यासाठी सातारा शाखा अनेक उपक्रम राबवते. यामध्ये विविध विषयावरील टेक्निकल सेमिनारचे आयोजन, निरनिराळ्या सिमेंट, स्टील आणि अन्य कंपन्यांना प्रत्यक्ष भेटी, प्रेझेंटेशन इत्यादीचा समावेश यामध्ये असतो. याशिवाय बांधकाम क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आत्म आत्मसात करण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम साईटची पाहणी दौराही केला जातो. यामधून समाज सभासदांना आधुनिक तंत्राचे प्रत्यक्ष ज्ञानच आत्मसात होते. केवळ व्यवसायापुरतेच न राहता आपले समाजासाठी काही देणे लागते. या सामाजिक बांधिलकीतून बी I T सातारा शाखा अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते.
त्याचा उल्लेख आता टोपे साहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आतुरतेनं सगळ्यांना सगळेजण वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी Builders Association of India through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट्स सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होत आहेत ते इथं म्हणजे कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं बघितलं याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशननं नक्कीच केलेलं आहे. मागं सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट प्रेसिडेंट झाले त्यावेळेला ते असतील, मी आणि मला वाटतं मिर्झा साहेब मुं नागपूरला आले होते जे आणि आम्ही त्यावेळेला सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच तो प्रयत्न करू आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटर जे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनव सोनवणे साहेब आहेत, तर नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो. त्याचबरोबर साताऱ्यातील सुद्धा बांधकाम व्यावसायिकांनी आज नवीन नवीन जे आपण आता पूर्वी थोडंफार बांधकामांचे बघायचो, पण आता सगळे नवीन पद्धतीनं बांधकाम आज व्हायला लागलेत. आज साताऱ्यात सुद्धा हाय रायझेस व्हायला लागलेत, ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज जिल्हा बँकेत जो प्रोजेक्ट चालला आहे, जो श्रीधर कंगराळकर करतात, तो एक मला वाटतं शहरातला एक थोडा आयकॉनिक एक प्रोजेक्ट होईल. कारण मला वाटतं एवढा मोठा प्रोजेक्ट हा आता तर एका ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट कुठंच सातारा शहरामध्ये नाही. त्यामुळे एक आयकॉनिक प्रोजेक्ट तो जिल्हा बँकेचा आणि श्रीधर कंगराळकरांच्या माध्यमातून होईल अशी नक्कीच मला खात्री आहे. आपण सुद्धा शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आलो आहे. आज काही परिसरामधले आपण आता कॉन्क्रीटचे रोड्स हे आपण कामं त्याची सुरू केली. अजून सुद्धा उरलेल्या फेजेसमध्ये आपण कामं करणार आहे. त्याला सुद्धा आता शासनाकडनं निधी हा आपल्याला आणि नगरपालिकेला सातारला नक्कीच मिळेल. त्यामुळे बऱ्यापैकी जे रस्ते आपले मोठे आहेत किंवा ज्या ठिकाणी वाहतूक जास्त प्र प्रमाणात असते, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कॉन्क्रीट रोड्सकडे नेण्याचा प्रयत्न हा नक्कीच माझा आहे आणि नक्की आम्ही त्यामध्ये देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी होऊ. इतर सुद्धा काही सकाळी इतर पण हे आले होते आपले बिल्डर्स असोसिएशनचे, त्याचबरोबर तर त्यांनी सुद्धा हे केलं होतं की रेराबद्दल सुद्धा एक बैठक व्हावी अशी त्यांनी सूचना केली होती, कारण काही अडचणी तिथं पण आहेत रेराच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं नक्कीच ती सुद्धा बैठक संबंधित जे काही विभागाचे अधिकारी असतील त्यांना घेऊन लावण्याचा माझा प्रयत्न नक्की राहील. की जेवढं
की फक्त जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणीच एम I D सीला परमिशन देण्यात येत असत, पण आज तुम्ही इंडस्ट्री कुठेही करू शकता उभी. त्याला काय आता परमिशनची गरज नाही, गरज याकरता लागत नाही, कारण की तुमची ग्रिड एम एस सी बीची इलेक्ट्रिसिटीची ग्रिड कनेक्टिव्हिटी वाढलेली आणि त्यामुळं जे लोक त्यावेळेस मायग्रेट झाले, त्याला आपण मायग्रेशन म्हणतो, खास करून ह्या संपूर्ण तज्ज्ञ जे लोक आहेत या क्षेत्रातले त्यांच्याकरता सांगतोय की आता रिव्हर्स मायग्रेशन चालू कर.
चालू झालंय आता, म्हणजे लोक आता पुन्हा स्वतःच्या गावी इकडे येऊन उद्योग समूह आणि चांगले चांगले प्रकारचे उद्योग या ठिकाणी आपलं निर्माण केले पाहिजे, स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे. आणि त्यामुळं मार्केट भरपूर आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे. मला माहीत आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक कालच तेरा वर्षापासून यांनी चालू केलं, तेव्हा एवढं एवढे स्टॉल्स पण नसायचे, थोडेसे चिटुरके पुटुरके असायचे. आज संपूर्ण मला वाटतंय शंभरपेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एक्झिबिशनची नेहमी चर्चा होत असते. हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. त्या सर्वांचं कष्ट आहे आणि जास्तीत जास्त कस्टमर जे असतील, ग्राहक जे असतील, त्यांनी फायदा घ्यावा. जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा जे जे काय संपूर्ण तुमच्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील, कारण की हे संपूर्ण शेवटी तुमचं रचना म्हणजे बिल्डर असोसिएशन म्हणजे तुमची जागा असते महत्वाची. त्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी निर्माण झाल्या तर कधी मला सांगा, कारण की सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं तर अनेकदा मी ऐकतो, एखादी इंडस्ट्री चालू करायची झाली, एखादा प्रोजेक्ट चालू करायचा झाला तर अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात गेला तर लगेच तुम्हाला परमिशन मिळते. इथं इंडियामध्ये ह्याच्या भारतात ह्याच्या अगोदर जेव्हा काँग्रेस आणि हे बाकीचं सरकार होतं त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण आता जर आपण पाहिलं, मी राजकारण बोलत नाही, जी वस्तुस्थिती आहे तुमच्यासमोर मांडतोय. आज जर आपण पाहिलं तर वन विंडोज सारखी एक हे झालेलं आहे. आता ह्या अगोदर काय त्या प्रोजेक्टला उभारणी करता जेवढा वेळ लागायचा त्याच्यात दुपटीत ते परमिशन आणि हे काढायला मिळवण्यातच जास्त वेळ जायचा. असं होणार नाही. माझं संपूर्ण सहकार्य असणार आहे.